नमस्कार मैत्रिणींनो, रंजना किचनमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपल्याला बनवायचे उरलेल्याभातापासून अगदी भन्नाट रेसिपी, मऊ लुसलुशीत जाळीदार टम फुगणारा असा पदार्थ, एकदम सगळ्यांना आवडणारा, शिल्लकसुद्धा राहणार नाही उरलेला भात. परिपूर्ण उपयोग आपण करणार आहे. मुलांनाही आवडणार, मोठ्यांनाही तेवढाच आवडणार आणि वृद्ध माणसं असेल त्यांनासुद्धा अजिबात चावायचा त्रास होणार नाही. त्यासाठी आपण काय घेणार आहे पहा. आलं घेतलेलं आहे, मिरच्या आहेत चार पाच, वाटाणे आहेत, गाजर, लसूण, कोथिंबीर आणि मक्याचे दाणे. आता ह्याचं काय करायचं आहे, व्हिडिओ संपूर्ण पहा मैत्रिणींनो. रेसिपी अगदी उपयोगी पडणारी आहे. सगळ्यांच्या घरामध्ये उरलेला भात तर असतोच, पण नुसतं परतून खाण्यापेक्षा हा वेगळा पदार्थ नक्की करून पहा. आता वाटाणे आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. लोखंडाचं पॅन ठेवलेलं आहे आणि थोडंसं भाजून घेतल्यानंतर आपल्याला अर्धा चमचा तेल घालायचं आहे, तेवढं पुरेसं आहे फक्त वाटाणे भाजण्यासाठी. आता आपण मक्याचे दाणे घेतलेले आहेत, ते सुद्धा घालून घ्यायचे आहेत, कारण हे मक्याचे दाणे कोवळे आहेत, त्याला सुद्धा थोडं परतून घ्यायचं आहे. थोडंसं परतल्यानंतर त्या रेसिपीमध्ये छान चव येते त्याची. आता परतून झाल्यानंतर थंड करून आपल्याला थोडंसं मोठं मोठं वाटून घ्यायचं आहे, अगदी बारीक करायचं नाही. गाजर आहे किसून घेतलेलं, ते सुद्धा घालायचं आहे आणि आलं, लसूण, मिरची त्याचा ठेचा करून घेतलेला आहे, ते सुद्धा घालून घ्यायचं आहे. कोथिंबीर आहे थोडी घातलेली आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे. झटपट होणारी रेसिपी आहे. थोडासा गरम मसाला घालायचा, अर्धा चमचा हळद पावडर, मसाला घरगुती आपला आणि धणा जिरा पावडर. हे सगळं घातल्यानंतर मीठही चवीनुसार घालायचं आहे मैत्रिणींनो. मिठाची चव अगदी अप्रतिमच येते सगळ्या पथा पदार्थाला. मिठाशिवाय अजिबात चव येणार नाही. कोणताही पदार्थ असू दे, मीठ तर लागतंच, पण आपल्या अंदाजाने घालायचं असतं ते, आपल्या मसाल्यांच्या तिखट कसं असेल त्याप्रमाणे. आता एक मोठा लिंबू होता तो पिळून घेतला होता आणि त्याच्या बिया अशा काढूनसुद्धा घेतल्यात आणि रस घातलेला आहे. लिंबाचा स्वाद अप्रतिम येतो. आपल्याला दही वापरायचं नाही किंवा दुसरं काही आंबट पदार्थ न घालता रेसिपी बनवायची आहे. एक वाटी रवा घातलेला आहे. सगळं मिश्रण एकत्र करायचं आहे आणि बाजूला ठेवून द्यायचं आहे. आता बाजूला ठेवल्यानंतर आपण जे ठेचा केलेला आहे मिक्सर तोच घ्यायचा आहे आणि त्याच्यामध्ये आपला भात आहे तो थोडासा फिरवून घ्यायचा आहे, म्हणजे बारीक करून घ्यायचा आहे. इंद्रायणी तांदूळ आहेत मैत्रिणींनो, इंद्रायणी तांदळाचा अगदी सुगंध भारी सुटतो. आता सगळा आपल्याला भात मिक्सरला लावून घ्यायचा आहे, तो सुद्धा अगदी बारीक करायचा नाही. हे पहा झालेला आहे आणि आपल्याला सगळा त्याच्यात ओतून घ्यायचा आहे. भात म्हटलं का उरलेला कंटाळा येतो खायला, पण असं काही पदार्थ बनवले तर सगळ्यांसाठी छान मेजवानी असे होते. तुम्ही नाश्त्याला करा, जेवणाला करा, कधीही करून खाऊ शकता. आता सगळं मिक्स करायचं आहे. चमचा बाजूला ठेवून द्यायचा आणि हाताने मिक्स करायचं आहे. जेवढं तुमच्या हाताने छान मिक्स होईल तेवढं चमच्याने अजिबात होत नाही एकजीव. आणि भात आपला इंद्रायणीचा असल्यामुळे थोडा चिकटपणासुद्धा आहे त्याच्यामध्ये, म्हणून रवाळ घातलेला आहे. आता पाण्याचा हपका घ्यायचा आहे, एकदम पाणी ओतायचं नाही, हपका घेतच ओतायचं, कारण आपल्याला पातळ करायचं नाही. ही रेसिपी सगळ्यांनाच आवडणारी आहे. हे पहा एवढं पाणी पुरेसं आहे. थोडंसं आपल्याला जे लपथपीत म्हणतात तसं करायचं आहे, जास्त घट्ट करायचं नाही. जसं आपण इडलीला करतो त्याप्रमाणेच बेटर ठेवायचं आहे, जास्त पातळ ठेवायचं नाही मैत्रिणींनो. आपल्याला ह्याच्या इडल्याच करून घ्यायच्या आहेत. आता हे आपलं झालेलं आहे बॅटर सगळं, ते बाजूला झाकून ठेवून द्यायचं आपण थोडा वेळ मुरण्यासाठी. आपला रवासुद्धा छान फुलला जाईल त्याच्यामध्ये. आपल्याला इनो न सोडा वापरता रेसिपी बनवायची आहे. आता मी तेल गरम करून घेतलेलं आहे, त्याच्यात जिरी मोहरी आणि थोडंसं हिंग घालून आपल्याला तडका द्यायचा आहे ह्या मिश्रणाला.
हिंग घातल्यामुळे पचनाला छानच होणार आहे रेसिपी. हे पहा, हिंगही वरून घालून घेतलेलं आहे. आता सगळं परत फोडणी एकत्र करायची आहे. थोडंसं हलवायचं आहे व्यवस्थित, म्हणजे आपली रेसिपी छान मऊ लुसलुसीत जाळीदार होईल. झालेलं आहे मैत्रिणींनो आपलं बॅटर तयार. आता आपण इडली पात्र घ्यायचं आहे, त्याला तेल लावून घ्यायचं आहे. तेल लावल्यानंतर खाली चिटकणार नाही आपलं मिश्रण जे केलेलं आहे ते. तीन भांडी आहेत इडलीची, आपल्याला लावून घ्यायचं आहे तेल आणि त्याच्यात मिश्रण ओतून घ्यायचं आहे. हे पहा, असं बेटर झालं पाहिजे ते. आता आपण इडली पात्रात घेऊ. एक एक चमचा घालायचा आहे, जास्त घालायचं नाही. एक चमचा घातलं का छान ते फुलून येणार आणि आपली इडली जाळीदार मऊ लुसलुशीत होणार. असंच सगळ्या भांड्यांनी मी घालून घेते इडली पात्रामध्ये. मैत्रिणी, तुम्ही कधी केले का भाताची इडली? कारण आपल्याला तांदूळ भिजवायला नको, डाळ भिजवायला नको, हाय का नाही इन्स्टंट इडली पटकन होणारी झटपट. आता व्यवस्थित आपण ह्याच्यात करून घ्यायचं आहे इडली पात्रामध्ये. आणि इडलीचं भांडं असतं ते गरम व्हायला ठेवलेलं आहे मी. आपल्या इडल्या आता वाफवायला ठेवायच्या आहेत पंधरा मिनटं. हे पहा, इडली पात्र आहे त्याच्यात ठेवून द्यायचं आहे. तिन्ही भांडी मी भरून घेतलेली आहेत. हे पहा, तिसरंही ठेवून देणार आहे आणि झाकून ठेवून पंधरा मिनटं ठेवायची आहे आपल्याला. झटपट रेसिपी आहे का नाही इडलीची? नाश्त्याला सुद्धा करू शकता तुम्ही सकाळ सकाळ. वेळ न लागता आपली ही रेसिपी तयार होणार आहे आणि त्याच्यामध्ये व्हेजिटेबल घातले आहे, त्यामुळे आपल्याला शरीरासाठी सुद्धा उपयोगी पडणारे पदार्थ आहेत सगळे. मुलं जर खात नसेल तर ह्याप्रमाणे तुम्ही भाज्या घालून इडली नक्की करून पहा. आता आपली इडली झालेली आहे आणि वाढून घेऊ. हे पहा, जरासुद्धा खाली चिटकत नाही, काय नाही. याप्रमाणे झालेली आहे आपली जाळीदार मऊ लुसलुशीत इडली. करून पहा, नक्कीच आवडेल सगळ्यांना. आणि आवडली तर एक लाईक जरूर करा आणि रंजना किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका आणि सबस्क्राईबही करा.
व्हेजिटेबल इडली तयार झालेली आहे. भिज न भिजवता काही गोष्टी म्हणजे तांदूळ, उडदाची डाळ अशी झटपट इडली करून पहा. आणि परत एकदा सांगते, नक्की तुम्हाला आवडली तर एक कमेंट कळवा. तुम्ही कुठून व्हिडिओ पाहता, माझे व्हिडिओ आवडतात का, आवडले तर कमेंट करा. बाय मैत्रिणो, भेटूया आता अशाच नवनवीन रेसिपीमध्ये.